निफाड तालुक्यातील उंबरखेड येथे बिबट्याने ऊसतोड कामगारावर हल्ला करण्याची घटना घडलेली आहे. उंबरखेड येथील धनंजय गांगुर्डे यांच्या मालकीचे गट क्रमांक चारशे बत्तीसमध्ये आज अठरा डिसेंबर रोजी ऊसतोड चालू असताना बिबट्याने कादवा कारखान्याचे ऊसतोड कर्मचारी संतोष बद्री चव्हाण यांच्यावर सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास हल्ला केला आहे. यामध्ये संतोष चव्हाण यांना मोठी दुखापत झालेली असून त्यांना तात्काळ रुग्णवाहिकेत पिंपळगावच्या ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेची माहिती वनविभागाला कळताच बिबट्याला जेरबंद करण्यासाठी चांदवड परि वनपरिक्षेत्राचे वाल्मिक वर्गण, किशोर मोहिते, सर्व रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली होती. रेस्क्यू टीमने उसामध्ये जाऊन बिबट्याची पडताळणी केली असता त्या ठिकाणाहून बिबट्या पसार झाला होता, असे अंतिमदर्शी निष्पन्न झाले आहे.
आम्ही दोघं म दोघं नवरा बायको ऊस तोडत होतं. मग दोन्ही बि- बिबटा आला, मग त्याच्यामध्ये अं, लगेच हाता हात तोडून टाकलं टुकलं. मग अं, असं लाकूड घेतलं, त्याच्यानं मग हाणून हाकलून दिला. आम्ही हाकलून दिला. त्याच्यामुळे काय केला, आमचं एवढं परिवार कसं पोस
यावेळी घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी पिंपळगाव पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सागर राऊत, हवालदार संतोष शिंदे यांनी बंदोबस्त ठेवला आहे. वन विभागाने तात्काळ या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जखमी चव्हाण यांना शासनाने मदत करावी असे आवाहन त्यावेळेस त्यांच्या कुटुंबियांच्या तसेच नागरिकांच्या वतीने करण्यात आलं आहे. एन सी एन न्यूजसाठी तुषार झेंडफळे, पिंपळगाव बसवंत.